बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती. कालची नागपुरातली ड्रग्सच्या सुळसुळाटाची एक बातमी माझ्या पाहण्यामध्ये आली होती. गांजाचं, ड्रग्सच्या अंमली पदार्थांचं सेवन, आता हे लोण ठाण्यापासून, मुंबईपासून आता नागपुरापर्यंत पसरलंय. आणि आज त्याच नागपुरात आणखी एक बातमी माझ्या पाहण्यात आली आणि ही विनोदी बातमी होती. कृपाल तुमाने नावाचे शिंदे टोळीचे एक मला वाटतं विद्यमान विधान परिषदेचे आमदार मागच्या दाराने झालेले आणि माजी खासदार, दोन टर्मचे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे म्हणजे उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने, त्या मेहरबानीने दोन टर्मचे खासदार, देशाच्या लोकसभेचे खासदार, अशा या व्यक्तिमत्वाचं एक स्टेटमेंट माझ्या ऐकण्यात आलं. आता खरं तर हे नागपुरातले म्हणजे हे ड्रग्सचा सुळसुळाट ह्या बातमी यांचा काही संबंध नाही, फक्त नागपुरातल्या ह्या बातम्या होत्या म्हणून एकत्र दोन्ही सांगितल्या मी. पण या माजी माजी खासदाराने आणि विद्यमान आमदाराने जे स्टेटमेंट केलेलं आहे ते अतिशय महत्वाचं आहे, तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. याच्या मागची कारणं काय असतील, हा टायमिंग काय असेल, हे सर्व तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. पण सध्या लक्षात घ्या, हे कृपाल तुमाने थुमाने जे कोणी यांचं नाव असेल, हे स्वतः जे म्हणतायत शिवसेनेचे जवळपास दोन सोडून, म्हणजे शिवसेनेचे दोन सोडून जवळपास बाकी सर्व आमदार हे आमच्या संपर्कात आहेत. आता ह्याच्यातला हा संपर्कात हा शब्द अंडरलाईन करा. हा स्वतः हा व्यक्ती, हा कृपाल तुमाने नावाचा हा जो कोणी व्यक्ती आहे, हा स्वतः म्हणजे याच्या मेंदूचं, याच्या तोंडाचा काही संपर्क असेल का मला माहित नाही. याच्या मतदारसंघातल्या लोकांशी याचा संपर्क असेल का मला माहित नाही. गेल्या कित्येक दिवसापासून आपण याला मीडियात पाहिलं का, मीडियाच्या संपर्कात पाहिलं का मला माहित नाही. आज अचानक हा व्यक्ती कुठून तरी उगवतो आणि हे अशा प्रकारचं सकाळी सकाळी एक स्टेटमेंट देतो आणि चर्चेला उधाण आणतो. वीस पैकी जवळपास दोन सोडून बाकी सर्व म्हणजे अठरा आमदार यांच्या संपर्कामध्ये. सर्वात प्रथम एका प्रश्नाचं उत्तर द्यावं या थुमानेंनी. आपण स्वतः खासदार राहिलेला आहात, ज्यावेळेस शिंदे गटात प्रवेश केला त्यावेळेस काहीतरी तर शब्द दिला असेल, खासदारांचं तिकीट कापलं जाणार नाही, आमदारांचं तिकीट कापलं जाणार नाही, अशा प्रकारचा शब्द दिला असेल. ह्या माणसाचं तिकीट का कापलं बरं? हा प्रश्न कधीतरी आपल्या नेत्याला विचारा. थुमाने, हे कोण कुणाच्या संपर्कात, किती आमदार या खासदार हे सोडून द्या, आपण आपल्या नेत्याला हा प्रश्न विचारला, माझं तिकीट का कापलं?
त्यावेळेस हा तुमाने कुणाकुणाच्या संपर्कात आला होता ज्यावेळेस तिकीट कापलं गेलं, हे आता मी ते खुल्यामध्ये बोलू का? कुठल्या कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी यांच्या बैठका झाल्या हे आम्ही इथे सांगायचं का? यांनी सांगावं, यांच्या संपर्कात याव आणि त्याव. मग हे बरं बरं आता विचार करा, यांनी सांगितलं काय, दोन सोडून बाकी सर्व म्हणजे वीस पैकी दोन सोडून म्हणजे अठरा संपर्कात. हे दोन कोण बरं? या दोन मध्ये सुनील राऊत येतात, या दोन मध्ये सुनील प्रभू येतात, या दोन मध्ये कैलास पाटील येतात, या दोन मध्ये अजय चौधरी येतात. नेमके हे दोन कोण? की हे दोन म्हणजे वरुण सरदेसाई असतील किंवा आदित्य साहेब असतील, नेमके हे दोन कोण? अहो तुम्ही वीसचा आकडा घ्या, संपूर्ण वीसचा घ्या, तुम्हाला मुभा आहे ती, तुमचं सरकार आहे, तुम्ही काही बोलू शकता, तुम्ही संपूर्ण वीसचा घ्या. हे जे आज या थुमाणेंनी जे स्टेटमेंट केलं, खरं तर ही थोबाडावर पडण्याची लक्षणं आहेत. यांनी काय सांगितलं, दसरा मेळाव्यानंतर आम्ही एक मोठा स्फोट काय वगैरे म्हणतात ते, आम्ही एक स्फोट घडवणार आहोत, दसरा मेळाव्यानंतर आम्ही एक मुहूर्त घेणार आहोत आणि यांचा प्रवेश करून घेणार आहोत. जरा बघा ना यांचं स्टेटमेंट आहे का, काय म्हणाले.
आणखी एक महत्वाची अपडेट, ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन आमदार सोडले तर सगळे आमदार शिंदेच्या संपर्कामध्ये आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीआधी सगळ्यांचा पक्षप्रवेश होईल. शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने यांनी हा मोठा दावा केलाय. सगळे आमदार संजय राऊतांवर नाराज असल्यानं ते शिवसेनेच्या संपर्कात आहेत. दसऱ्यानंतर ठाकरेंच्या आमदारांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश होईल असं कृपाल तुमाने म्हणतायत. कृपाल तुमाने यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने आहे. अ, काल संजय राऊत बोलले की एक धमाका दसरा मेळाव्यामध्ये पाहायला मिळेल, मात्र तुम्हीच धमाका द्यायच्या तयारीमध्ये, काय नेमका धमाका असणार आहे?
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही दसरा मेळावा आमचा झाला की दसरा मेळावा होतावर लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार.
खदखद आहे म्हणून ते येत आहे.
असं नाही आहे, त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे.
व्हिडिओ पाहिल्यानंतर या तुमानेंना एका गोष्टीची मी आठवण करून देतो, या तुमानेंना की थुमानेंना एका गोष्टीची आठवण करून देतो. अशाच प्रकारचं स्टेटमेंट तुमच्या आणखी एका नेत्याने केलं होतं बरं का, त्याचं नाव आहे उदय सामंत. हा उदय सामंत शिवसेनेचे याव आमदार, शिवसेनेचे त्याव खासदार आमच्या संपर्कात आहेत आणि या दिवशी ते प्रवेश करणार आहेत, अशा प्रकारचा एक मोठा गाजावाजा केला. म्हणजे थोबाडावर आपटण्याची पूर्ण तयारी केली होती, पण थोबाडावर आपटल्यानंतर ते दात पण घशात जातील याचीही पूर्ण तयारी केली होती.
एवढा सगळा गाजावाजा करून दोन तीन माजी आमदार, तेही दोन हजार चारच्या आसपासचे दोन तीन माजी आमदार घेऊन यांनी कुठेतरी ती जाती इज्जत वाचवण्याचा प्रयत्न केला. जाती इज्जत. आता ठीक आहे, उदय सामंतांना थोडी ओळख आहे, महाराष्ट्रात ओळखलं जातं, पण हे थुमानेंचं काय? यांना सकाळी सकाळी कुणी बोलता केला बरं? म्हणजे असं खालून टोचतात ना, चल रे बोलता हो. याच्या मागे एक थोडंसं लक्ष द्यायला हवं. गेल्या दोन तीन दिवसांपासूनचं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण पहा, काय असेल बरं याच्या मागचं एक गौड बंगाल काय असेल? गेल्या दोन तीन दिवसांपासून तुम्ही वातावरण पाहिलं, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, या तुमानेंना महाराष्ट्रात कोणी ओळखत नाही. स्वतः चर्चेत येण्यासाठी सुद्धा एक धडपड आहे. आपलं नाव कुठतरी कुठतरी मीडियावर असावं की कृपाल तुमाने नावाचं कुठलं तरी एक नाव आहे, ते रामटेकमधनं एक माजी खासदार राहिलेलं आहे आणि हे नाव कुठतरी चर्चेत राहावं यासाठी ही धडपड आहे. पण तरी सुद्धा फक्त एवढाच हा विषय नाही, याच्या मागे गेल्या दोन तीन दिवसांपासूनचं एक राजकारण लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं असाल प्रत्येक अधिकृत बॅनरवर, मी अनधिकृत म्हणणार नाही, अधिकृत, जाणीवपूर्वक बघा कसं देवाभाऊ नावाची ही जी जाहिरात आली ना गेल्या दोन तीन दिवसांपासून, आपण प्रत्येक मुखपत्राच्या वृत्तपत्रांच्या मुखपत्राच्या त्या पहिल्या पेजवरची ती जाहिरात आपण पहा, अगदी इंग्रजी हिंदी अगदी सगळ्याच भाषेच्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेल्या सगळ्या वृत्तपत्रांची पत्रांची ती पहिली पानावरची जाहिरात पहा. जाहिरातीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, खाली वंदन करणारे देवेंद्र फडणवीस आहेत आणि खाली लिहिलेलं आहे देवाभाऊ. पक्षाचं चिन्ह नाही, पक्षाचं नाव नाही, फक्त देवेंद्र फडणवीस, शिवाजी महाराज आणि खाली लिहिलंय देवाभाऊ. एक लक्षात घ्या, देवाभाऊच्या पुढे फडणवीस आडनाव सुद्धा लावलेलं नाहीये. अनेक गोष्टींचा ह्याला बॅकग्राऊंड आहे. वाशीपर्यंत म्हणजे ह्याला मराठा आरक्षण आंदोलनाची जी झालर आहे ती स्पष्ट झाली. वाशीपर्यंत आलेला मराठा ज्यावेळेस माघारी धाडला त्यावेळेस गुलाल लावला, त्याचं श्रेय घेतलं होतं ह्या एकनाथ शिंदेंनी. आणि आता मुंबईतून मराठ्यांना आम्ही आरक्षण देऊ केलं याचं श्रेय घेण्यासाठी, पण कुठेतरी हे श्रेय घेता घेता आपल्या ओबीसी इमेजला कुठेतरी डॅमेज होऊ नये, ओबीसी वर्ग कुठे नाराज होऊ नये याचीही बॅलन्स म्हणजे साधलेला हा माणूस आपलं आडनाव लावलं नाही, फक्त देवाभाऊ लावलं, कुठेही मराठा आरक्षणाचा विषय लावला नाही, फक्त छत्रपती शिवाजी महाराज, देवेंद्र फडणवीस. आणि त्यानंतर ही अशी जाहिरात म्हणजे भविष्यात पुन्हा मराठ्यांना आरक्षणाचं आंदोलन लढायची वेळ आली, याच्यामध्ये कुठे दगाफटका पुन्हा झाला तर आपल्यावर थेट खापर देखील फुटलं जाऊ नये याची ही संपूर्णपणे तजवीज. आता या सगळ्यामध्ये देवाभाऊ फुटेज खाऊन गेले. मग ठाणा असो, मुंबई असो, अख्खा महाराष्ट्र असो, एक एअरपोर्ट सोडला नाही, एक रेल्वे स्थानक सोडलं नाही, अगदी एक चौक सोडला नाही जिथे अधिकृत होर्डिंग लागतात. मी अनधिकृत हा शब्दच वापरत नाही, कारण सारेच्या सारे अधिकृत हजारो हजारो रुपये भरून ते होर्डिंग जे असतात, म्हणजे एक दिवस जरी तुमचा बॅनर तिथे पडला म्हणजे बॅनर छापायचा खर्च वेगळा, फक्त बॅनर ठेवण्याचा खर्च जवळपास वीस ते पंचवीस हजारांचा, जर एकत्रित या सर्वाची किंमत काढली तर ते कित्येकशे कोटींच्या पुढे जाईल अशी ही याची किंमत. या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस कुठेतरी एक प्लस पॉइंट, तो ब्राउनी पॉइंट म्हणतो ना आपण, एक फुटेज खाऊन गेले.
आता या सगळ्यातून आपली इमेज किंवा आपली बातमी कुठेतरी चर्चेत राहावी, पुन्हा आपला गट चर्चेमध्ये यावा आणि या सगळ्यामध्ये एक मीडियामध्ये देवाभाऊचं बाजूला होऊन आपलं वातावरण पुन्हा तयार व्हावं यासाठी दिलेली ही ढुसणी होती. आलं लक्षात तुमच्या हा सगळा प्रकार काय आहे ते? कारण हे असले थोबाडावर पकड आपटायचे प्रकार आता इतर जण कोणी आपल्या तोंडाशी घेत नाही. कारण एकदा उदय सामंत ते चाचपडून तोंडावर चांगले चापटले, आता ही छोटे मोठे जे प्यादे आहेत ना त्यांना पुढे केलं जातं. जे कृपाल तुमाने हे त्यातलंच एक उदाहरण. या कृपाल तुमानेंना कदाचित काल परवा मातोश्रीवर झालेल्या त्या पक्षप्रवेशाचा एक विसर पडला असेल, त्यांच्यासाठी एक व्हिडिओ मी तुम्हा सर्वांना पुन्हा दाखवतो. सुजाता शिंगाडे या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेल्या शिवसेनेच्या महिला विभाग संघटक. आता या विभाग संघटकांनी ज्यावेळेस पुन्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला, ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या समोर त्या आल्या, त्यांनी काय वक्तव्य केलं हे तुम्हाला ऐकण्यासारखं आहे. शिंदे गटाची ज्यावेळेस हे कृपाल तुमाने म्हणतात ऐंशी टक्के बीएमसीचे आमदार आमच्या संपर्कात आहेत, अनेकांचा गैरसमज होईल की बीएमसीचे ऐंशी टक्के आमदार म्हणजे नेमकं काय, तर मुंबई विभागातले ऐंशी टक्के म्हणजे शिवसेनेचे जवळपास बारा तेरा आमदार हे मुंबई विभागातनं आहेत आणि त्या बारा तेरापैकी जवळपास ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असे म्हणणारे हे कृपाल तुमाने, ज्यांना मुंबईचा धचा म माहित नाही, त्यांनी मुंबईची खरी वस्तुस्थिती काय आहे ना या सुजाता शिंगाडे ताईंच्या या वक्तव्यातून त्यांना त्याची कल्पना येईल. एकही शाखा नाही, एकही कार्यकर्ता नाही, एकही शाखा प्रमुख नाही, गटप्रमुख नाही, कुठलीही पक्षाची बांधणी नाही त्या गटाची, आणि तिथे हा म्हणतोय ऐंशी टक्के आमदार आमच्या संपर्कात. हे सगळं जे आहे हे वरवरचं मृगजळ आहे, हेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. जरा सुजाता शिंगाडे ताई काय म्हणाले एकदा ऐका.
तीस जानेवारीला शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्याच्यानंतर जवळजवळ आज पाच महिने झाले आणि ती माझी फार मोठी चूक होती, कारण ओरिजिनल शिवसेना आणि जी उद्धव साहेबांची शिवसेना आहे ती आपली मातोश्रीच आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण जे अनुभव मला या चार पाच महिन्यात आले, माझ्याबरोबर सर्व महिला आघाडी शिंदे गट जो आहे आणि लोक कुठल्या आमिषाला बळी पडून तिथे जातात हे मला काही कळत नाही आहे. मला चार महिन्यातच लगेच असा अनुभव आला का इथे राहणं शक्यच नाही. मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. माझ्या रात्रभर डोक्यामध्ये तेच फिरत राहायचं का आपण फार मोठी चूक केलेली आहे. हे सगळा देखावा आहे आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेत आहेत पैसे देऊन दोन करोड तीन करोड जे पैसे घेऊन लोक जात आहेत त्यांनाही नक्कीच तिथे पश्चाताप होतोय. आणि काही पदाधिकारी माझ्याशी तर बोललेत, उदाहरणार्थ विभाग क्रमांक दोन चारकोप नाही चारकोप कांदिवली चारकोप कांदिवली आणि मालाड या तिन्ही विधानसभेमध्ये मला बावीस शाखांच्या मिटिंग घ्यायला लावलेल्या.
नाव नका घेऊ. काय येतील येऊ दे.
ही गोष्ट सांगण्यासारखीच आहे. त्या बावीस शाखांमध्ये ज्यावेळेस मी मिटिंग घेतल्या तिथे एकही शाखा प्रमुख व्यवस्थित नाही, एकही शाखा नाही, गटप्रमुख नाही, उपशाखा प्रमुख नाही, म्हणजे कोणाच्या.
नाही कोणा, हा शिंदे गटामध्ये हा. कोणाचा कोणाशी ताळमेळ नाही आहे, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाही आहेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आले.
त्यामुळे कृपाल तुमानेंची ही असली वक्तव्य कोणीही करू शकतो. उद्या मीही म्हणेन शिंदे टोळीचे दोन सोडून, किती दोन सोडून बाकी सर्वच्या सर्व आमच्या संपर्कात आहेत. काय कुणास ठाऊक, हे खरंही असू शकतं. शिंदे टोळीचे दोन सोडून बाकी सर्वच्या सर्व आमच्या संपर्कात आहेत. विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. ज्यांना समाज मनामध्ये कुठलीही ओळख नाही असली माणसं कधीही उठतात आणि ढुसण्या दिल्यासारख्या सांगत सुटतात की याव संपर्कात, त्याव संपर्कात. आपल्या बुद्धीचा आणि तोंडाचा बोलण्याचा कुठला संपर्क आहे का, सर्वप्रथम ते शोधून पाहायला पाहिजे. तुर्तास इथेच थांबतो. या असल्या माणसांना किती महत्व द्यायचं हाही विचार करायला हवा. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांना. जय महाराष्ट्र.